सातारा जिल्ह्यातील फलटणमधील वैद्यकीय अधिकारी असलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे राज्यात खळबळ उडाली आहे. विरोधकांनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती धक्कादायक आरोप करत त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, ज्यावरून रणजितसिंह निंबाळकरांनी रामराजे निंबाळकरांसह sushma andhare आणि मेहबूब शेख यांना नार्को टेस्टचं आव्हान दिलंय. बघूया.
रणजितसिंह निंबाळकरची नार्को, लाय डिटेक्टर सगळी टेस्ट करा. जर त्याच्यामध्ये एक जरी चुकीचं लागलं तर रणजितसिंह निंबाळकर जेलला जायला भेणार नाही.
त्यांनी स्वतःची नार्को टेस्ट करावी, मी प्रश्न काढून देईन, मग आम्ही आमची नार्को टेस्ट करू.
फलटणमधील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावरून आता निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना सुरू झालाय. भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर आरोपांच्या फैरी सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर रणजितसिंह निंबाळकरांनी जाहीर सभा घेतली. मी नार्को टेस्टला तयार आहे असं खुलं आव्हान आमदार रामराजे नाईक निंबाळकरांना दिलं. आता यावरून रामराजे निंबाळकरांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
एकही माझ्यावरचा आरोप जर सिद्ध करता आला मी पुढे जायला तयार आहे, पण ह्या मंडळींनी कुमांड केलेले, ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजितसिंह निंबाळकरची नार्को, लाय डिटेक्टर सगळी टेस्ट करा. जर त्याच्यामध्ये एक जरी चुकीचं लागलं तर रणजितसिंह निंबाळकर जेलला जायला भेणार नाही, स्वतः जाऊन आनंदाने तुरुंगात बसेल. नार्को टेस्टची तारीख सगळ्या सोशल मीडियाच्या मोठ्या नेटवर्क कंपनीने घ्यावी, त्याचे पैसे मी भरतो.
त्यांनी स्वतःची नार्को टेस्ट करावी, मी प्रश्न काढून देईन, मग आम्ही आमची नार्को टेस्ट करू. आणि त्यांच्या डॉक्टरनी त्यांनी काढायचं काय कारण नाही. नार्कोला आम्ही म्हणतच नाही ना. मी काय आरोप केला का त्या मुलीचा खून केला यांनी? मी काय म्हणलंय का की छळ छावण्या झाल्यात? मी त्यांच्यावर काय आरोप केले म्हणून मी माझ्याकडे पॉईंट आउट करतो, त्यांना उत्तर नाही म्हणून ते पॉईंट आउट करतात.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या sushma andhare आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सुषमा अंधारेंनी 2 दिवसांपूर्वी फलटण गाठत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधला. आपल्यावरील आरोप फेटाळत रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी नार्को टेस्ट करा असं आव्हान सुषमा अंधारेंसह मेहबूब शेख यांना दिलंय. तर मेहबूब शेख यांनी रणजितसिंह निंबाळकरांचं आव्हान स्वीकारत नार्को टेस्ट करण्याची तयारी दाखवली आहे.
प्रश्नाला घाबरत नाही. आणि ह्या मंडळींना रोज विचारा, आता कधी लाय डिटेक्टरला येत आहे, नाही तर जाहीर माफी मागा.
मुंबईत आपण नार्को टेस्ट करू, लाईव्ह डिटेक्टिव्ह चाचणी करू आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या हेतूवर शंका आहे ना, महबूब शेख हा कुणाच्या हाताचा बोलका बावला कधी झाला नाही आणि आजपर्यंत मला कुणीही तू हे बोल किंवा हे बोलू नको असं कुणीही म्हणू शकत नाही. आणि कुणाचं ते काय म्हणतात रसद बिसद, तर माझी नार्को टेस्ट करा हो, लाईव्ह डिटेक्टिव्ह करा, मुंबईत करा, तारीख फक्त 2-3 दिवस अगोदर कळवा, एवढीच माझी विनंती आहे. पण त्या नार्को टेस्टच्या अगोदर माझ्या तुमची नार्को टेस्ट झाली पाहिजे.
राजकारणामध्ये तुम्ही ज्या षडयंत्रापर्यंत गेला त्या षडयंत्रामध्ये तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. मी आज दिलेलं आव्हान तुमच्या दम असेल तर स्वीकारा, आणि नाहीतर नाईक निंबाळकर नाही हे खरं एकदा तर सांगून टाक. माझ्या ताई महबूबबाई ह्यांच्याविषयी यांना माझ्याकडनं जाहीर माफी करून त्यांना दिलेलं कागद चुकीचं आहे.
मी हे पेपर घेऊन बोलते हो दादा, मी असंच बोलत नाहीये. मी काय कॉप्या करून पास झाले का राव? मी गोल्ड मेडलिस्ट आहे हो. हा, युनिव्हर्सिटीची गोल्ड मेडलिस्ट आहे मी. मी अभ्यास करून सांगायला लागले तुम्हाला, जीव तोडून सांगते. बरं, आमचं काही घेणं देणं आहे का? काय त्यांनी माझा बांध कोरलाय का मी त्यांचा बांध कोरलाय? मुद्दा एवढाच आहे की तपास निष्पक्ष व्हावा, पोलीस दबावाखाली आहेत.
2 दिवसापूर्वी झालेल्या फलटणमधल्या पत्रकार परिषदेनंतर महिलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दुग्धाभिषेक घातला. यावेळी महिलांनी रामराजे नाईक निंबाळकर नावानं दृष्ट काढली. त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रचंड भावूक झाले आणि अक्षरशः ढसाढसा रडताना दिसले. हाच धागा पकडत रामराजे नाईक निंबाळकरांनी खोचक निशाणा साधला.
काल जो एकंदरीत नाटक रचलं गेलं, दुधाचा अभिषेक तर सोडूनच द्या, मला जो वेळ आहे तर मी कदाचित गोमूत्र शिपडून घेणार आहे, हे तुम्हाला मी सांगून ठेवतो. मी त्यांच्यावर काय आरोप केले म्हणून मी माझ्याकडे पॉईंट आउट करतो, त्यांना उत्तर नाही म्हणून ते पॉईंट आउट करतो.
तुम्ही त्यांच्यावर आरोप केले असं नाही, जे काय होते याचा मास्टर माइंड तुम्ही आहे असं त्यांचं.
ठीक आहे, मग सिद्ध करा ना तुम्ही.
रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपमध्ये तर रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादीमध्ये आहे. दोन्ही निंबाळकर जरी महायुतीमध्ये असले तरी दोघांचं कधीच पटलं नाही. फलटणमधील वैद्यकीय अधिकारी आत्महत्या प्रकरणावरून निंबाळकरांमधील वाद आता शिगेला पोहोचलाय. पण या वादात डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. Sai Sawant, Pudhari news, Satara.